नमस्कार, marathi gruhini special चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंदिरामध्ये लागणारे देवाचे पूजेचे कपडे कसे शिवायचे ते पाहणार आहोत. तर इथे दोन कोपऱ्यांमध्ये अशा पद्धतीने मी लाद्या लावलेल्या आहेत. त्या लादीवरती मी कागद ठेवला होता आणि त्या मापाने हा कागद कापलेला आहे आणि त्याच कागदाच्या आकाराने मी हा लाल कपडा कट करून घेतला आहे. हा वेल्वेटचा कपडा आहे. जो कपडा तुम्ही घ्याल, जर त्याचे धागे निघत असतील तर त्याच्या चारी बाजूने, आता हे तीन कोपरे आहेत तर याला आपल्याला पाव इंच की अर्धा इंच दुमडायचं, एक शिलाई मारून घ्यायचे जेणेकरून त्याचे धागे निघणार नाही. आता हा वेल्वेटचा कपडा आहे आणि याचे धागे निघत नाहीये, त्यामुळे मी ते दुमडणार नाहीये. आता काय करायचंय आपल्याला, याच्यावरती एक लेस लावून घ्यायची आहे. तुम्ही लेस लावू शकता, जर तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही डायरेक्ट मशीनवरती लावू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट हात शिलाई करून सुद्धा अशा पद्धतीची लेस लावू शकता. तर ही लेस आपण लावून घ्यायची आहे. लेस आपण आता ही जी लावली त्याची गोल आकारात आल्याच्या नंतर इथे कोपरा येतो किंवा चौकोनी कापली असेल तरी असा कोपरा आला की अशी दुमडायची आहे, तिला सरळ करायची अशी, आणि त्यानंतर शिलाई मारून मग हा दाब उचलायचा आहे आणि मग तिला असं सरळ करायचं आणि त्यानंतर पुन्हा शिलाई मारून आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने तुम्ही जितके कपडे कट केलेले असतील त्याला तुम्ही शिलाई मारून घेऊ शकता. हात शिलाई मारली तरी चालेल, छान दिसतात. आता याच्यावरती आम्ही ग्रंथ ठेवणार आहोत, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, याच्यावरती ना मी स्वस्तिकची डिझाईन काढून घेणार आहे. तर इथे आपण अगोदर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती लेस लावणं खूप इझी होतं. तुम्ही लेस लावू शकता किंवा तुम्ही ते मणी सुद्धा लावू शकता. तर इथे मी 3 टिपके दिलेले आहेत, अशाच आकारात आपल्याला असे इथे सुद्धा 3 टिपके द्यायचे आहेत. खडूने असे हे मी केलेलं आहे. आता याला आपण लेस लावणं अगदी सोपं होणार. त्यासाठी काय करायचं, इथे अशी लेस पकडायची आणि त्यानंतर इथून इथे खाली करायचं, त्यानंतर इकडून इकडे सरळ असं करायचं आहे आणि मग इथून इथे आपल्याला खाली करायचं. अशा पद्धतीने आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला मशीनवरती ही लेस लावून दाखवते. इतकी लेस लावून झाल्याच्या नंतर इथे आपल्याला ही लेस कट करून घ्यायची आहे. आता ह्या बाजूला सुद्धा आपण ही लेस लावून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे पकडायचं, त्यानंतर इथून इकडे आपल्याला असं सरळ करायचं आहे, इथून खाली घ्यायचं आहे आणि पुन्हा इथून इथे आपल्याला सरळ करायचं आहे. अशा पद्धतीने ही लेस आपण लावून घेऊया, म्हणजे छान असा आपला स्वस्तिकचा आकार इथे होतो. तुम्ही अशा पद्धतीने स्वस्तिक काढू शकता किंवा आणखीन काही करू शकता, ओम सुद्धा काढू शकता.
आता हा स्वस्तिक झाला. आता इथे आपण काय करणार आहोत, माझ्याकडे गोल्डन कलरचे मणी आहेत, ते मणी ही मी प्रत्येक स्वस्तिकच्या इथे आतमध्ये इथे ठेवणार आहे पहा असा. आणि हात शिलाई मारून मी इथे हे जे मणी आहेत ते शिवून घेणार आहे, त्याला जॉईन करणार आहे. आणि एक जो मणी आहे तो एक मणी मी मध्ये सुद्धा लावून घेणार आहे अशा पद्धतीने. तर पहा तुम्ही, तर मी हाताने इथे शिवून घेतलेले आहेत मणी. खूप छान असा हा स्वस्तिक झालेला आहे. आणखीन एक डिझाईन पाहूया. तर इथे माझ्याकडे पिवळ्या कलरचा वेल्वेटचा हा कपडा आहे. तर पहा इथे हा 2 इंचाचा आहे. तर वेगवेगळे मी आकाराचे घेतलेत, काही 1.5 इंचाचे आहे, काही 2, काही 3, म्हणजे वेगवेगळे डिझाईन तयार केलेले. तर ही डिझाईन मी तुम्हाला दाखवते. तर इथे वरच्या बाजूने मी इथे ना 0.25 इंच ते अर्धा इंच दुमडणार आहे, कारण की वरच्या साईडचा जो धागा आहे तो निघतो आहे आणि वरती जे आहे ती जो वेल्वेट आहे तो वरपर्यंत नाही, प्लेन आहे, त्याच्यामुळे तेवढा भाग मी दुमडते. तर अशा पद्धतीने पूर्ण हा आपण अर्धा इंच ते 0.25 इंच दुमडून शिलाई मारून घेतलेली आहे. आता एका बाजूला आपण दुमडून घेतला आहे. तर आपण काय करायचंय, दुसऱ्या साईडला आपण ना जी लेस लावलेली होती तीच लेस मी घेणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे लेस सुद्धा घेऊ शकता, पण एकच आणली आणि ती सर्वांना आपण लावली तर खूप छान दिसतं. तर ही जी एका साईडला आपण ही लेस लावून घेणार आहोत. लेस लावल्यामुळे आपले जे धागे आहेत खालचे ते धागे सुद्धा निघणार नाही. पण जर तुमचा जो कपडा आहे तो धागा निघणारा असेल तर अगोदर तुम्ही तो 0.25 इंच दुमडून तिथे शिलाई मारा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती तुम्ही लेस लावा. तर पूर्ण आपण ही जी पट्टी आहे तिला आपण लेस लावून घेऊया. तर इथे पहा, इथे आपण ही लेस लावले, एका साईडला आपण दुमडून शिलाई मारले आणि दुसऱ्या साईडला लेस लावले. आता काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ना ही अशी आपल्याला थोडीशी दुमडायची, अर्धा इंच दुमडायची आणि थोडी जागा ठेवायची, पुन्हा अर्धा इंच दुमडायची. असं करून आपल्याला ना वरच्या साईडला जिथे आपण शिलाई मारून दुमडून शिलाई मारले ना तिथेच आपल्याला अशा पद्धतीने हे दुमडायचं आहे आणि इथे शिलाई मारायची आहे. म्हणजे एकाच साईडला आपली जी शिलाई आहे ना ती आली पाहिजे, लेसच्या साईडला नाही असं करायचं. ती आपली साईड जी असणार ती डिझाईनची असणार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व हा जो पट्टी आहे ना तिला दुमडून शिलाई मारून घेऊया. तर आता मी काय केलेलं आहे, एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याने मी गोल वेल्वेटचा हा कपडा कापून घेतलेला आहे. तो कपडा जो आहे मऊ सॉफ्ट जो वाला जो आहे ना वेल्वेट तो वरती आला पाहिजे, अशा पद्धतीने आपण ठेवायचा आहे. आणि आपण जी पट्टी तयार केली ती पट्टी जी आहे ती खाली पाहिजे आणि तिला आपण असं छान असं हे शिलाई मारून घेऊया. याला जॉईन करायचं आहे, हात शिलाईने सुद्धा करू शकता, छान दिसेल.
आपण अगोदर पट्टी तयार करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे शिलाई मारायला अगदी इझी होतं. जर अगोदर आपण अशीच पट्टी ठेवली होती आणि आता जर दुमडलं असतं ना मग ते अवघड झालं असतं. तर अशा पद्धतीने आपण केलेलं आहे. आता इथे आपण लेस लावून घेऊया. आता मी इथे काय केलेलं आहे, छोटे जरा जास्त मी अंतर ठेवून दुमडून घेतलेलं होतं. तुम्ही कमी अंतर ठेवून सुद्धा दुमडून घेऊ शकता, वेगवेगळी डिझाईन तयार होईल. तर इथे आपण आपली ही जे लेस आहे ती आतल्या साईडला छान अशी लावून घेतलेली आहे. तर पहा ही एक डिझाईन तुमची तयार झाली. आणि इथे मी साईबाबांचे इथे मी चौकोनी आकाराचा कपडा कापून त्याला लेस लावून घेतलेली होती. आणि आता पहा मी अशाच पद्धतीने वेगवेगळ्या आकाराचे म्हणजे वेगवेगळ्या प्लेटी होत्या त्या आकाराने आणि जे आपले मोबाईलचे जे बॉक्स होते त्याच्या आकाराने चौकोन कापून घेतलेले आहेत, वाट्याने मी गोल कापून घेतलेले आहेत आणि त्यांना लेस लावून घेतलेले आहे. तर काय करायचं, हे असं प्लेन ठेवायचे असे एक एक, आणि जेव्हा आपल्याला कधी पूजेला बसायचं आहे, काय आपल्याला पूजा करायची आहे ना, तेव्हा आपण हे चौकोन आणि गोल हे असे वापरून याच्यापासून असे वेगवेगळे डिझाईन करणार आहोत. तर मी तुम्हाला करून दाखवते. दोन वेगवेगळ्या डिझाईनचे वेल्वेटचे कपडे घ्या, 2, 3, 4 जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही घेऊ शकतात. काटापदराचे जर तुमच्याकडे ब्लाऊज असतील तर त्या ब्लाऊज पासून पण तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता. आणि मग पहा मी जसं तुम्हाला करून दाखवते ना तसे तुम्ही हे वेगवेगळ्या आकाराचे करून ठेवू शकता. जर तुम्ही एकदाच याला जॉईन केलं तर तुम्ही एकच डिझाईन वापरू शकता, पण जर तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळे करून ठेवलात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मग तुम्ही नवीन डिझाईन तयार करू शकता आणि मग पूजेला छान दिसतं ते वेगवेगळी डिझाईन दरवेळी. तर मी हे असेच करून ठेवलेले आहेत. आता दसरा आहे, दिवाळी, त्याच्यानंतर मार्गशीर्षचे गुरुवार, आपली वेगवेगळी पूजा असते. मग असे जेव्हा आपण आसन बनवून ठेवतो ना तेव्हा आपल्याला तिथे असे छान असं आपण इथे बघा फुलं वगैरे टाकू शकतो आणि त्याच्यावरती हे असं ठेवू शकतो, खूप छान सुंदर दिसतात. वेगवेगळे आपण इथे डिझाईन तयार करू शकतो. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी आणखीन काही डिझाईन असतात त्या तुम्हाला दाखवेल. हे ज्या सोप्या डिझाईन मी तुम्हाला दाखवल्यात कारण की हे एकदम सोपं आहे, तुम्ही हात शिलाई लावून सुद्धा हे लेस लावू शकता. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.